सद्गुरूची सेवा बहुतानी केली.
सद्गुरूची सेवा बहुतांनी केली.
ऐसी साक्ष दिधली, ऐसी साक्ष दिधली पुराणानी.
पुराणानी.
पूर्ण ब्रह्म राम जानकीचा कांत.
पूर्ण ब्रह्म राम जानकीचा कांत.
झाला शरणागत, झाला शरणागत वसिष्ठासी.
वसिष्ठासी.
रुक्मिणी वल्लभे.
ओम साईराम. सर्व साई भक्तांना माझा मनापासून नमस्कार. आज आपण मुंबईमध्ये तिलक मंदिर रोड, विलेपार्ले इथे आले आहोत. साईबाबांचे महाभक्त चंद्राबाई बोरकर यांच्याकडे आपण दर्शनासाठी आले आहोत. साईबाबा चंद्राबाईंना आपली लहान बहीण मानत. चंद्राबाई बोरकर माझी 7 जन्मांची बहीण आहे असं त्यांनी सांगितलं होतं. चंद्राबाई देखील असे प्रथमच भक्त होते जे साईबाबांना राखी बांधत. बाबा आणि चंद्राबाईंचे गोड नातं होतं. व्हिडिओमध्ये तुम्हाला चंद्राबाई बोरकर आणि त्यांचे पती रामचंद्र सोयरोबा बोरकर ह्यांचा फोटो पाहायला मिळेल. 1858 साली चंद्राबाई बाबांच्या दर्शनासाठी प्रथम शिर्डीला आल्या. तिथून पुढे ते नेहमी येत गेले. बाबा त्यांना रोज थोडी उदी देत आणि ते त्या नीट सांभाळून ठेवत असत, कारण बाबांच्या उदीची किमया त्यांना पूर्णतः माहीत होती. महाभक्त चंद्राबाईच्या विषयीची माहिती आणि त्यांचे अक्षरशः अंगावर शहारे येणारे साई अनुभव या व्हिडिओमध्ये सगळं कव्हर करणं शक्य नाही आहे. आम्ही बाबांच्या महाभक्तांची एक वेगळी सिरीज करणार आहोत आणि त्याच्यामध्ये चंद्राबाई बोरकरांबद्दल देखील आम्ही व्यवस्थित व्हिडिओ बनवणार आहोत.
या व्यतिरिक्त साई कृपेने चंद्राबाईंचे नातसून म्हणजेच उज्ज्वलाताई बोरकर यांनी साई प्रेरणेने मराठीत एक पुस्तक लिहिले आहे, ज्याचे नाव आहे साईंची ओवाळणी. ह्याच पुस्तकाचे इंग्लिश ट्रान्सलेटेड बुकसुद्धा आहे, ज्याचे नाव आहे बेनेव्होलन्स ऑफ श्री साई. तर ह्या पुस्तकामध्ये देखील बाईंचे सगळे अनुभव, साई अनुभव, साई लीला तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुम्ही नक्की हे पुस्तकं वाचा. आपल्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला उज्ज्वलाताई बोरकर यांचे दर्शन होईल. उज्ज्वलाताई यांनी आम्हाला खूप प्रेम दिले. खरं तर आम्ही इथे 5 वर्षापूर्वी पण आलेलो आणि त्यांनी आम्हाला लगेच ओळखलं. त्यांनी आम्हाला मन भरून साईबाबांची लीला सांगितल्या. आम्हाला खूप आदराने वरती घरात नेलं. हे मंदिर बोरकर परिवाराच्या घराचं तळ मजल्यावर आहे आणि संबंध परिवार वरच्या माळावर राहतो. आम्हाला त्यांनी खूप आदराने वरती घरात नेलं. आम्हाला खूप भरून आलं, खूप खूप प्रेम दिलं. वरच्या घरात तुम्हाला बाबांचा ओरिजिनल फोटो पाहायला मिळेल, जो शामराव जयकरांनी बनवला आहे. द्वारकामाईच्या एका खांबाच्या जवळ साईबाबा बसले आहेत आणि त्याच्याच खाली शामराव जयकर असं नाव तुम्हाला दिसेल. चंद्राबाई बोरकर नित्य नियमाने या फोटोची पूजा करीत. त्यांना हा फोटो शामराव जयकरांकडून साईबाबांच्या सांगण्यावरून मिळाला होता. हे तेव्हाची गोष्ट जेव्हा बाबा शरीरधारी होते. साईनाथांनी चंद्राबाईंना त्यांचा दात देखील प्रसाद म्हणून दिला होता. त्यांचे भाग्य खरंच खूप थोर होते. चंद्राबाईंची तीव्र इच्छा होती की बाबांची मूर्ती ह्याची स्थापना आपण आपल्या घरी कशी तरी करायलाच हवी. त्यांची ती इच्छाशक्ती, साईंवरचं प्रेम आणि भक्ती आणि अर्थातच साई माऊलींच्या कृपेने साईनाथ महाराजांची ही सुंदर मूर्ती आज इथे स्थापित आहे.
साईबाबांची मूर्तीची स्थापना अगदी त्यांनी रीतसर करण्यात आली. चंद्राबाईंच्या मनातली ही मोठी इच्छा बाबांनी पूर्ण केली. चंद्राबाईंचं बाबांवर एवढं प्रेम होतं की ही मूर्तीची स्थापना झाल्यानंतर अगदी स्वल्प काळातच त्यांनी त्यांचा देह सोडला. गुरु शिष्यामध्ये किंवा भाऊ बहिणीमध्ये किंवा देवाचं आणि त्याच्या भक्तांमध्ये किंवा आईचं तिच्या मुलांवर हे किती प्रेम आपण शब्दात वर्णन करणं अशक्य. पण ही जी भावना आहे, हे त्यांचं जे नातं आहे, ते ह्या मंदिराच्या वातावरणात तुम्हाला अनुभवायला मिळेल. एकंदरीत इथे वातावरण खूप मनाला शांती देणारं आहे. इथली लोकं फार प्रेमळ आहेत, साई वेडी आहेत आणि त्याचा नाद ते तुम्हाला देखील लावतात. तुम्ही नक्की इथे दर्शनाला या आणि बाबांचे मन भरून दर्शन घ्या. आपण पुन्हा भेटूया अशाच एका साईमय व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्वतःची काळजी घ्या. कुठल्याही परिस्थितीत साई इच्छा आहे असं समजून त्या परिस्थितीत आनंदी राहा. साई तुमच्यावर पूर्ण लक्ष ठेवून आहे बरं. ओम साईराम.